आपण पोहोचलो या डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. लय जास्त बर्फ आहे, बर्फावनं चालायला पाय घसरतात या. अरे बघा कुठून आलोय आपण, बघितलं का रस्ता कसा आहे. अरे ओ फायनली वाचलो जीत आहे बाबा रे बाबा. जगतोय का नाही म्हणलं कोणास ठाऊक. सकाळ सकाळ कोणास तरी मिस कॉल पडला मला. सात वाजल्याबरोबर सात वाजता उठलो या आणि मला बाहेर बघायचं आहे, टेंटचा हाल फक्त बघायचा आहे. टेंट किती जागेला मोडला, किती जागेला तुटलाय फक्त बघायचं आहे. चला बाहेर जाऊन बघू आता. आह, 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 हम्म, आह, आह. ही बाय वा, काल रात्री काय टेंट लावलं का. जगतो का नाही म्हणलं पण जगलो गडे. रात्री भयंकर अपदा माझी लय भयंकर अपदा झाली. महादेवा महादेवा म्हणू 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 पाक तोंड बेकारी बेकारी माझी लय. जगलो फायनली. चला माझ्या बुटाची अवस्था बघितली का काय आहे तेव्हा. बुट अशी आकडून बसली, आकडून बुट उचलला माझ्या बघा. आणि सध्या बघा ही बघा फुलना जरा फुलला एक रोड आहे, त्याच्यावरनं ती मला वाटतं तिथं वांगचा रस्ता आहे काय की मला वाटतं तिकडे जायला लागतं की मला. हा सध्याला काय काय ही रात्रीच्याला आहे का नाही समजा असं खाली इथं यायचं, समजा हे खाली इथं यायचं असं बेकार सिच्युएशन राचलं होते. मी तर म्हणलेलं जगत नाही राच्याला म्हणलेलं, पैसे सोडून दिलं मी जगायचा. मी म्हणलेलं हमखास मरून जातोय म्हणलं आज रातच्याला. लय भयंकर अपघात होती माझ्यावर, पण महादेवाच्या कृपेनं काय नाही झालं मला. रात्री टेंट कसा लावला त्यामुळे मी जगलो. सांगतो का हे बघा हे बघा ही खोटी एकदम इथं पॅक ठोकली. ह्याला ऐकून सपोर्ट चांगला नेट निभार लावलेला. इथं पण खोटी ठेव ठोकली होती, नाहीतर हे का हे बघा हे का हे आधारच होतं. ह्या खोट्यांमुळे ही सगळा टेंट नीट राहिला. हे बघा बघा हे का हे बघा. त्यामुळे मी सांगतो कधी पण खोट्या साईडचे नीट ठेकवा टेकवायच्या. हे का इकडून हवा निवार येत होती, इकडून निवार हवा यायची, हे धडा धडा धड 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 वाजायचं, लय बेकार. कसं आहे अबे कोण जर राहुल थांब. रात्रीच्या ह्याच्यामुळे झोप लागली मला नीट ही, नाहीतर तुमचा गाणा भाऊ ही ढगात आहे अजून. <laughs> नाहीतर ह्या ह्याच्यापेक्षा वर गेला असता अजून. लय बेकार सिच्युएशन रात्रीच्याला माझ्यावर. आणि खरं बरं का, मला एक वाटतंय बरं का, खरंच बरं का, मी महाराष्ट्रातला खरंच बरं का सांगतो तुम्हाला, मी एक असा माणूस आहे महाराष्ट्रातला, त्याला ॲडव्हेंचर इतकं आवडतो नाही, ती ॲडव्हेंचर काय पण करायला तयार आहे. चला, जिंदगीचा सगळ्यात बेकार दिवस माझ्या काल रात्रीचा होता. मला एक रात्रीचा सांगतो मला बरं का, माझ्यासाठी एक, मी रात्री साडेनऊ वाजता उठलो, सात वाजता झोपलो होतो मी, साडेनऊ वाजता उठलो, मोबाईल बिबाईल नव्हता बघितलं, मोबाईल टाकला होता हा खाली स्लीपिंग बॅगमध्ये बंद पडून म्हणून गारव्यानं. आणि उठून बघतोय, मला वाटलं बारा एक वाजले असेल, बघतोय नंतर नंतर काय साडेनऊ वाजे त्या, अर बघलं फकड्या आता मी याला आज नाही जगत म्हणलं तू गणप्या. लय एखादी झून माझ्यावर होती. हम्म, अरे वा, झालं काम तमाम इकडे पण आमचं. बघल तिकडे साडेसात आहे माझ्या माझ्या इकडे फाटली थोडी बॅग. समधी सायकल रेडी झाली माझी, सगळं सामान अडकवलं, अर्धा पाऊण तास गेला समजा फिटिंग करण्यामध्ये. नजारा खरंच खूप जास्त भारी दिसतोय, पण काल लय मस्त फिरलं होतं, पण काय करता जाऊन दे. चला आता चला निघू इथनं. सेंटर फ्रेश खाल्लाय, जेणेकरून आता माझा श्वास जे आहे ना ही होणार नाही, दम लागणार नाही मला. सेंटर फ्रेश काय करतं ना, सेंटर फ्रेश ऑक्सिजन इकट्ठा करतं, त्यातमध्ये जी केमिकल असतं ती असं असतं. तर चला जाऊ पुढं, चार किलोमीटर जायचं फक्त, चार किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला हॉटेल आहे ती. चला एक एक तास लागेल जायला अजून. चला हर हर महादेव आई आंबा केला म्हणून सांग बरं. चला हा ए हे कसा आहे बर्फ, डरा डराच वाजतंय नुसतं. हे काय पुढं बघितलं का बरोबर? काय शिला चार किलोमीटर फक्त, आम्ही फक्त तिथे थांबलो, चार किलोमीटर थांबलो. मला नशीब एवढी जागा तरी गेलो थांबायला, नाहीतर नाहीतर लॅब झाला असती माझी रात्र. आज काय लय आज काय लय दम लागला गड्या भरायला, आज लय दम भरायला लागला, काय पण नाही. नशीब माझ्यापाशी मी काल तीन घोट पाणी घेतलं, फक्त तीन घोट. हे रात्रीच्याला एक घोट पिलो, हा निमेरा चोटून एक घोट पिलो, सकाळच्याला एक घोट पिलो, थोडं नॉर्मल राहिलं आहे पाणी. हा हॉटेल मला कुठं लागेल सांगू तुम्हाला, हॉटेल कुठं आहे ते, ती तुम्हाला ते दिसलं का तेव्हा ते ते पोल, ते तिकडं वर पोल मध्ये डुबू का त्या आतमध्ये जायचं आहे, पण ती असं ही वर लय राऊंड आहे, ही बाय ही बाय आहे का वर लय जायचं ना, वर असं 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 लय आहे वर, सापागतच आहे वर. चला ही रस्त्यात बर्फ आहे, थोड्या वेळानं गाडी रस्त्यात बर्फाला काढायला.
हे बूट जर चांगला असतं तर ठीक आहे, नाही तर रे बाबा काय खरं नाही गड्या. थोड्या वेळानं गाडीत बर्फ काढायला बुलडोजर येतो गाडी. तेव्हा ते रस्ते इथं हे बघा, आता असंच जायचं, असंच नंतर ना असंच, नंतर न तिथनं वर, नंतर न वर फिरायचं, नंतर न तेव्हा असंच जाईल, नंतर तिथनं वर फिरायचं, नंतर तेव्हा त्या वरल्या रस्त्यानं तेव्हा ते पोल दिसतात आहे ना, त्या रस्त्यानं असंच तिकडे जायचं. ह्याच्या पडल्या साईडला आपलं हॉटेल आहे. फायनली आपल्याला चोवीस तासानंतर हॉटेल भेटतं या, लक्षात राहून द्या. पूर्णपणे असा एरिया आहे बघा हे वाही. आता बघा हे बघा, इथनं जायचं आपल्याला, इथनं काय थोडी नॉर्मल इथं ब्लॅक आईस आहे, सायकल घसार आहे, काय अडचण नाही, तरी पण जाऊ आपण. माझ्या सायकलनं मला लय साथ दिलाय रे बाबा. गौतम बुद्धांची मूर्ती तिकडं, आणि इथं काहीतरी आहे मंदिर आहे कोणाचं तरी, काय कोणाचं आहे काय माहित नाही. चला बाकीचं आहेत ना वर्ण नजारा एक नंबर दिसतो समजी बघू चला. वाव, ही बघा नेटवर्क आलं होतं आता. तर मग मी पाठीमागं रील ही पोस्ट केल्या फेसबुक, यूट्यूब, Instagram सगळीकडे. चला म्हणलं पुढं शिला तीन किलोमीटर अजून भरला दम बघा अजून काय करावा. हे बघा आईस इथनं घसरूनच झालं मी. इथनं इकडं जरा थोडा जास्तच आईस आहे रस्त्यावर. अयो काय घसरतो इकडे बेकारमध्ये नाही.
तो का एकदम तिकुंड खालनं एकदम ही नाही त्याच्या बी खालनं लांब तो का तिकुंड त्या डोंगरावर, त्या डोंगरावर नंतर नाही ह्या डोंगरावर, ह्या डोंगरावर इकडं इकडं इकडं. किती दिवस गेलं, किती मेहनत घेतली तवा जाऊन कुठं इथं आलोय मी स्वर्गात. तिथं बघितलं का वर काय आहे ते, ती मी आणा निघालोय. बरफ गेला पायात, ह्याचं पाणी होणार ना आता. ओके, यस, जय महाराष्ट्र. फिरावून अजून बर्फ गेला, अजून फिरवून बर्फ गेला आतमध्ये पायात माझ्या. किती लांब काय माहिती का? तीन फूट आहे, तीन फूट. बघा हो, माझ्या सायकल पूर्ण येते बघा, हो पाठी मागणं पुढेपर्यंत पूर्ण येते बघा. विचार करा, तीन साडेतीन फुटात आहे. ही वरती तर होतं, तिथनं मी जाऊन आणलं ही भावांनो. मला खरंच खूप जास्त भारी वाटतं ही हातात आहे माझ्या. पाणी नुसतं पाणी, ही पाण्यापासून असतं जमलेलं, पाण्यापासून हे मी आणलेलं आहे. आणि कोण नाही लागतं बघूच आपल्या आता. हम्म गोळ्याच घालतो एकेकाला बर्फाच्या. आयु हा हम्म हम्म आयला भारी राव तोंड धुवायला. हम्म वा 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 भारी मस्त तोंड धुतो थोडा आधी मी. भावांनो ताण लागली पण माझ्यापाशी पाणी काय नाही, तर मी आता ह्याला प्याणार नाही, म्हणजे ह्याला खाणार नाही आता बघा. यस, फायनली शिला टॉप तिला पोचलो. फायनली मी शिला टॉपला पोचलो भावांनो. फक्त अर्धा एक ते एक किलोमीटर बाकी फक्त शिला टॉप माझ्यापासून. लय दम भरतो भयंकर. मला फक्त खायला थोडंफार मिळावं आणि पाणी प्यायला मिळावं, बाकीचं काय नको मला. हां मी करून दाखवतो भाऊ, मी करून दाखवलं, मी करून दाखवलं. यस हा यस यस मी करून दाखवलं, मी करून दाखवलं. चला बरं पाहुणा चालायला पाय घसरतात या. अय पाय घसरतात पाय पाहून. आई शपथ. फायनली मी शिला टॉप पशी आलो भावांनो. लय मेहनत घेतली भावा, पुढे शिला टॉप आहे. मोसम खराब आहे भावांनो, लय काय करावं काय समजत नाही. माझ्या पाठीमागं नशीब एक फौजी भाऊ आहेत आतमध्ये हॉटेलमध्ये, बघू जाऊन काय भानगड आहे तिथं. ते चहा पाणी मिळेल तर भारीच काम झालं. तर मी जसं वरती आलो ना सायकल, तेव्हा माहिती सांगतो तुम्हाला. तेव्हा तिथं सायकल आहे, कुठे गेली तेव्हा ती सायकल लावली मी तेव्हा तिथं बाहेर. आणि शिला टॉपला पोचलो. जसं इथं आलो ना तसं आपले मला कोण भेटले, मला कोल्हापूरमधलं भाऊ भेटलं. भाऊ कुठलं आहे आपण?
मी कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरमधला आहे,
कोल्हापूर निपाणी.
निपाणी. कसं काय वाटतं इथं मराठी माणसाला सायकल घेऊन इथं आला, इथं बघून कसं वाटतंय?
तर दूर ना कसं काय आला असतील वाटतं.
कसं आला असं इथपर्यंत? लय मेहनत घेतली खरं येण्यासाठी, लय संघर्ष केला इथपर्यंत येण्यासाठी. एक वर झालं बाहेर मी, एक वर झालं मी तीन देश फिरलो आतापर्यंत. भावांनो थोडाफार काहीतरी खातो आता इथं, थांबतो मग पुढे निघतो. आधी मी गरम पाणी पितो कडे, त्याशिवाय पर्याय नाही मला. काल रात्री पाणी पितो तर आता पाणी पितोय. फायनली आपण पोहोचलेलो या डायरेक्ट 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 कुठे पोहोचलेलो या शिला शिला टॉपला पोहोचलेलो. शिला टॉपची जी हाईट आहे ती आहे तेरा हजार सातशे फूट उंचीवरती. आपण सध्या लाख आपली सायकल घेऊन आलोय. महाराष्ट्रातली पहिली सायकल आहे जिथे येणारी असं मला वाटतंय. आणि इथनं एक वरनं तुम्हाला नजारा दाखवायचा, इथं वरनं जाऊन चला एक नजारा दाखवतो. सायकल साईडला घेतो आणि तुम्हाला एक नजारा दाखवतो काहीतरी. हे बघा वरनं इथनं नजारा असा दिसतोय काहीतरी. ओके, आणि तेव्हा तिकडे लेक आहे आणि आपल्या आता असंच जायचं इथनं. आता आपला डाऊन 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 होतं या, उतारायला आपला काय अडचण नाही. आणि तिथं सायकल आहे. आता आपण तवांगमध्ये एंट्री, आपण तवांगमध्ये आहे भावांनो.
तर भावांनो, welcome to the Tawang. चला आता आपण तवांगमध्ये पोहोचतो दोन मिनिटं यातमध्ये. Okay, thank you thank you. हो हो हो, भयंकर गार लागते, भयंकर गार. आणि आता इथनं इकडं आपला कुठं उतार आहे, आता इथनं इकडे उतार आहे आपल्याला आता. फायनली शिलालेख आणि अशी आपली सायकल, आणि आपण आपल्याला असंच जायचं इकडून तिकडे आता. तर ही स्लिपिंग बॅग माझी आणि हे शिलालेख आहे जे की तवांगमध्ये येत आहे. आणि आता मी झोपण्यासाठी निघालो एका ठिकाणं. इकडे वर एक खडी क्रेशर आहे जे आर्मीच्या अंडरमध्ये येत आहे. तर मी तिथं झोपण्यासाठी निघालो सध्याला. आज रात्री तिथं काढणार नाही, चार वाजले त्या, अंधार पडणार थोड्या वेळानंतर, त्यामुळे म्हणलं लवकरात लवकर सुविधा करावं. इकडं पाठीमागं आर्मी कॅम्प आहे, इथं मी माझी सायकल लावली आणि तिकडं आता निघालोय झोपण्यासाठी. परमिशन काढली, काय अडचण नाही. आपल्या नगरमधले भाऊ बी आहेत तिथं. तर चला जाऊ, इथनं वर जायचं. तर भावांनो आजसाठी फक्त एवढाच व्हिडिओ. हां थांबतोय मी आता. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनल करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ही बघा इकडला असा नजारा आहे. बरं बारीला जास्त व्हायला लागले त्यामुळे थांबलो मी. सायकल तेव्हा त्या शेडमध्ये लावली मी आतमध्ये आणि झोपायला इकडे चाललेलो मी समोर. काही जागा अशी असतात ती मी दाखवू नाही शकत भावांनो, तर घ्या समजून समजा गोष्टी. ओके भावांनो, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.